सांगली जिल्हा परिषद निवडणुकीच्या अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी एक मोठी घडामोड सांगलीच्या तासगावमध्ये घडली आहे. तासगाव तालुक्यातील चिंचणी जिल्हा परिषद गटातून माजी खासदार व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते संजय काका पाटीलांचे पुत्र प्रभाकर पाटील यांनी माघार घेतली आहे. प्रभाकर पाटील यांच्याकडून चिंचणी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा अपक्ष अर्ज उमेदवारी दा अर्ज दाखल केला होता. मात्र अर्ज माघार घेण्याच्या अंतिम दिवशी प्रभाकर पाटीलांनी आपले सर्व उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. या ठिकाणी प्रभाकर पाटील यांच्या विरोधात त्यांच्याच भावकीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अक्षय पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. त्यामुळे निवडणुकीच्या निमित्ताने भावकीत वाद निर्माण होऊ नये यासाठी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतल्याचे संजय काका पाटील, प्रभाकर पाटील यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता राष्ट्रवादी शरद पवार गट विरुद्ध भाजपा अशी लढत होणार आहे.
अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या सुद्धा गावामध्ये भांडणं लावायचं आणि माझं घर, आमचं कुटुंब फोडण्याचा प्रयत्न आणि आपलं सगळं गाव साध्य करायचं होतं. अनेक वर्ष काकांनी संघर्ष केला, अनेक वर्ष मी समाजकारण राजकारण काम करतोय. तुमच्या सगळ्यांच्या जे साध्य करायचं होतं, जे भांडणं लावायची होती, ते आज लोक साध्य करतायत. आज मी जाहीररित्या सांगतो की मी या ठिकाणी थांबायचा निर्णय घेतलेला आहे. या गावा या गावाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी मी आज थांबायचा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होतील जातील, पण माणूस आणि हे गाव एकत्र राहिलं पाहिजे, ही भूमिका या प्रभाकर पाटलाची आहे.
अवी काकांची तब्येत बरोबर नाही. ते प्रभाकरची माझी चर्चा झाली, त्याने सांगितलं की आपण हे करूया. जिल्हा परिषदेचं पद हे असण्यापेक्षा तुमच्या हृदयातलं जे स्थान आहे ना ते मला पाहिजे, ते जपत राहिलोय मी.
इधर अण्णा जरा मागे. साहेब दिसतात काय? जगताप साहेब. हा, इधर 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 माईक कर. इधर माईक.
जरा रस्ता सोडा, रस्ता सोडा.